आणि जनतेला आमंत्रण देण्यात आलेलं आहे. जनतेच्या न्यायालयामध्ये या निकालपत्राचं या निकालपत्राची चिरफाड होईल. या संदर्भात अधिक माहिती स्वतः आम्ही उद्या पुन्हा एकदा आम्ही, ही तर अधिकृतच आहे, पण स्वतः उद्धवजी सुद्धा याच्यावर चर्चा करतील, आपल्याशी बोलतील. पण देशातल्या इतिहासातली अशी खुली पत्रकार परिषद ही प्रथमच महाराष्ट्रामध्ये डोम सभागृहात माननीय Uddhav Thackeray घेत आहेत जनतेसमोर. बोला,
पक्ष राहिला नाही म्हणून दौरा करत आहे Uddhav Thackeray.
पक्ष आहे म्हणूनच दौरा होतोय. पक्ष जागेवर आहे, कार्यकर्ते जागेवर आहे, शिवसैनिक जागेवर आहेत, त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी दौरा होतोय. तो मुख्यमंत्री काय बोलतोय? तुमचा तुमचा पक्ष कुठे आहे? चोरलेला, चोरीचा माल, हा हपापाचा माल, तो तुमचा पक्ष. हिंमत असेल तर स्वतःचा पक्ष उभा करा, स्थापन करा आणि मग बोला. चोरलेला पक्षावर डिंग मारू नका, बरं का? स्वतःचा पक्ष स्थापन करण्याची हिंमत दाखवा. होय, मी एकनाथ शिंदे, हा माझा पक्ष, हे लोक मी निवडून आणले, हे माझं राजकारण. मग तुम्ही कमळाबाईच्या पदरात शिरा, नाही तर अजून कशा शिरा, पण तुमचा पक्ष स्थापन करण्याची हिंमत दाखवावी. मग ते एकनाथ शिंदे असतील ना तर अजित पवार असतील, बरं का? कोणी काकाचा पक्ष चोरतोय, कोणी दुसऱ्यांचा बापाचा पक्ष चोरतोय, हा ते सुद्धा दिल्लीतल्या तुमच्या अनावरस बापांच्या ताकदीवर, ते सुद्धा तुमच्या दिल्लीतील दोन अनावरस बापांच्या ताकदीवर इलेक्शन कमिशन सारख्या संस्था ताब्यात घेऊन स्वतःचा पक्ष स्थापन करा आणि मग आमच्या समोर उभे राहा.
घराणेशाहीबाबत देखील
झाला घराणेशाहीचा विषय काल.
तर अ, एक महत्वाचं म्हणजे आज अ, मिलिंद देवरा यांनी पंचावन्न वर्षाचं काँग्रेस बरोबरचं नातं सोडलेलं आहे आणि ते एकनाथ शिंदे यांच्या बरोबर जात आहेत, आज पक्षप्रवेश करत आहेत.
तर इंडिया आघाडीमध्ये मल्लिकार्जुन
काय वाटतं?
मला काहीच वाटत नाही. मला काय वाटणार? आम्हाला कशा करता काय वाटायला पाहिजे? मुळात असं आहे की हा महाराष्ट्र आहे. जर कोणी निवडणुका लढवण्यासाठी किंवा एखाद्या पदासाठी पक्ष बदलणार असतील तर ती महाराष्ट्राची परंपरा सुरू झालेली आहे, त्या परंपरेनुसार ते पक्ष बदलत आहेत. त्याच्यावरती काँग्रेस पक्षाने भूमिका घ्यावी. मी कशा करता बोलू? माझ्या पक्षाशी त्याच्याशी काही संबंध नाही.
अरविंद सावंत यांना अ, उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित असल्यामुळे
अरविंद सावंत हे त्या विभागाचे विद्यमान खासदार आहेत.
दोन वेळा निवडून आलेले आहेत ते. त्याच्यामुळे अरविंद सावंत जर तिथे शिवसेनेतर्फे निवडणूक लढणार असतील तर त्याच्यामध्ये चुकीचं काय आहे? ती जागा परंपरेनं शिवसेनेची आहे, हा, त्याच्यामुळे अरविंद सावंत तिथे लढतील. मुंबईमध्ये जिथे जिथे शिवसेनेचे खासदार निवडून आलेले आहेत त्या जागांवर शिवसेनेचे उमेदवार हे निवडून येतील.
सर, फिफ्टी फाइव इयर्स का जो नाता है कांग्रेस से तोड़ा है मिलिंद देवरा ने और आज शिवसेना।
देखिए, शिवसेना से भी कुछ लोग पच्चीस पच्चीस तीस तीस साल का नाता तोड़कर चले जाते हैं, चले जाते हैं ना. अब ये कहाँ रही निष्ठा, विचार, आइडियोलॉजी? अब ये नहीं रही है. सब सत्ता की राजनीति है, खोखे की राजनीति है और कुछ नहीं. हम कांग्रेस के वरिष्ठ नेता मुरली देवरा जी को जानते थे, बहुत ही बड़े नेता थे. कांग्रेस के साथ उनका जो लगाव था, उनकी जो निष्ठा थी, हम उनके सबको बोलते थे उनका आदर्श रखिए कि पार्टी के लिए क्या करना चाहिए, कैसा त्याग करना चाहिए. ठीक है,
तर बावनकुळे म्हणतात की
सर, अरविंद सावंत की जो सीट है।
वो सावंत जी की सीट सावंत जी के पास रहेगी, शिवसेना के पास रहेगी. हम उसका ऊपर कोई कॉम्प्रोमाइज नहीं हो सकता है.
इंडिया आघाडीमध्ये मल्लिकार्जुन खरगे यांना अध्यक्ष म्हणून.
स्वागत आहे त्यांचं. खरं म्हणजे एक महत्त्वाचा विषय आणखीन आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.